नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी अ, इतकी आपल्या जगण्याचा भाग झालीय की आपण तिला गृहीतच धरतो.
हो हो अगदी.
चाक. पण हा साधा वाटणारा गोल, याने मानवी संस्कृती आणि प्रगतीला अक्षरशः गती दिली आहे.
हो, खरंय. आधारस्तंभच म्हणायला हवा.
विचार करा ना, सकाळी उठल्यापासून घड गजर लावलेलं घड्याळ, रात्री मिक्सर, ऑफिसला नेणारी गाडी, एवढंच काय, आपण बसतो ती खुर्चीसुद्धा.
हो. अगदी सगळीकडे चाक आहे.
हो, हे नसेल तर आपलं आजचं जगणं किती वेगळं असेल. पण गंमत काय आहे माहितीये?
काय?
हा इतका महत्वाचा शोध मानवी इतिहासात खूप उशिरा लागला. म्हणजे शेती, घरं बांधणं, कापड विणणं, होड्या, या सगळ्याच्या हजारो वर्षानंतर.
हो. बरोबर.
आज आपल्याकडे काही चांगले संदर्भ आहेत, जसं की The Invention of the Wheel, A Global History आणि इतर संशोधन.
हम्म.
तर या माहितीच्या आधारे आज आपण चाकाचा उगम कसा झाला, त्याचा प्रवास कसा घडला आणि त्याने आपलं जग कसं बदललं याची जरा सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच.
बघूया या वर्तुळाची कहाणी.
चाकाचं महत्त्व समजून घेण्यासाठी ना आधी त्या जगात जाऊया जिथे चाक नव्हतंच, म्हणजे साधारण सहा हजार वर्षांपूर्वीचं जग.
हो.
नवाश्मयुग संपून कांस्ययुग नुकतंच सुरू झालेलं.
अगदी. मानव शेती करून स्थिर झाला होता, वस्त्यांची शहरं बनत होती, मातीची भांडी, कापड विणणं.
कुशल झाला होता माणूस त्यात. मेसोपोटेमिया, इजिप्त इथे तर मोठी बांधकामं पण सुरू झाली होती.
बरोबर. पण या सगळ्यात एक मोठी अडचण होती.
कोणती?
जमिनीवरून अवजड वस्तू हलवणं.
अगदी. कल्पना करा, इजिप्तमधले ते पिरॅमिडच्या अजस्त्र दगड किंवा मंदिरांचे मोठे लाकडी ओंडके.
हो ना, चाकांशिवाय कसं नेलं असेल हे सगळं? म्हणजे हे एक मोठं आव्हान होतं त्यांच्यासमोर.
नक्कीच.
आणि मग त्यांनी काहीतरी कल्पना लढवल्या असतीलच, जसं की स्लेज, म्हणजे ती घसरगाडी.
हो, एक सपाट पृष्ठभाग ज्याला ओढायला माणसं किंवा प्राणी लागत, पण जमिनीवर घासल्यामुळे प्रचंड जोर लागायचा.
हो, यावर त्यांनी अजून एक युक्ती केली म्हणतात.
कोणती?
रोलर्सची. हो, बरोबर. घसरगाडीच्या खाली लाकडाचे गोल ओंडके ठेवायचे.
हो, म्हणजे ते रोलरसारखं काम करायचे, घर्षण कमी व्हायचं. गाडी पुढं सरकली की मागचा उंडका उचलून परत पुढं ठेवायचा.
ते ती संथ आणि कष्टदायक असेल हे.
खूपच. पण इजिप्तचे पिरॅमिड किंवा ईस्टर बेटांवरच्या त्या मोठ्याल्या मूर्ती याच पद्धतीने हलवल्या असाव्यात असं मानलं जातं.
पण इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आपले बहुतेक शोध कसे निसर्गात काहीतरी बघून सुचलेले आहेत.
हो, पक्ष्यांवरून विमान, काट्यावरून आकडी.
अगदी. पण चाक आणि त्याला जोडणारा आस म्हणजे ॲक्सल, हे असं कॉम्बिनेशन निसर्गात कुठेच नाहीये.
बरोबर, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. एका वर्तुळाला स्थिर आसावर बसवून त्याला कंट्रोलमध्ये फिरवणं ही पूर्णपणे मानवी बुद्धीची कमाल आहे.
म्हणजे हा निसर्गाचा कित्ता गिरवणा नव्हतं.
नाही, अजिबात नाही. हा एक नवा अध्याय होता, एक मोठी उडी होती ही.
आणि यासाठी फक्त कल्पना असून चालणार नव्हतं, बरोबर?
नाही, तांत्रिक कौशल्यही तितकंच महत्वाचं होतं. चाक आणि आस यांची जोडणी एकदम अचूक हवी.
म्हणजे?
म्हणजे चाक सहज फिरायला हवं, पण ते ढिलं असूनही चालणार नाही.
चाकाच्या मधलं भोक आणि त्यात बसणारा आस दोन्ही अगदी गोल, गुळगुळीत पाहिजेत, तरच घर्षण कमी होऊन ते नीट काम करेल.
आणि हे दगडाच्या ओबडधोबड हत्यारांनी तर शक्य नव्हतं.
नाही. मग हे कधी शक्य झालं? साधारण चार हजार बी सी ई नंतर, म्हणजे इसवी सन पूर्व चार हजार नंतर.
जेव्हा ताम्रयुग सुरू झालं.
अगदी. जेव्हा तांब्याची छिन्नी, गिरमीट अशी जास्त अचूक आणि धारदार हत्यारं आली, तेव्हा लाकडात असं नाजूक काम करणं शक्य झालं.
अच्छा, आणि म्हणूनच साधारण पस्तीसशे बीसीईच्या सुमारास चाकाचे पुरावे दिसायला लागतात.
बरोबर. म्हणजे योग्य वेळ, गरज आणि तांत्रिक क्षमता या तिन्ही गोष्टी जुळून आल्या तेव्हा हा शोध लागला.
पण यातली अजून एक आश्चर्याची गोष्ट, चाकाचा पहिला उपयोग वाहतुकीसाठी झालाच नाही म्हणे.
हो, हे खरंय. उपलब्ध पुराव्यांनुसार चाकाच्या फिरण्याच्या तत्वाचा पहिला वापर मातीची भांडी बनवण्यासाठी झाला, म्हणजे कुंभाराच्या चाकाच्या रूपात.
अच्छा, याचे पुरावे कुठे मिळालेत?
याचे सगळ्यात जुने पुरावे मिळतात मेसोपोटेमियात, म्हणजे आजचा इराक. तिथलं ऊर नावाचं प्राचीन सुमेरियन शहर आहे. तिथे सुमारे पस्तीसशे बीसीईच्या काळातले.
कसं होतं ते सुरुवातीचं चाक?
सुरुवातीला म्हणजे दगडाची किंवा लाकडाची एक जड सपाट तबकडी एका स्थिर उभ्या आसावर आडवी ठेवून फिरवायची. त्याला टर्नेट किंवा स्लो व्हील असंही म्हणायचे.
म्हणजे कुंभार त्यावर मातीचा गोळा ठेवून हाताने किंवा काठीने हळूहळू फिरवत असेल.
हो, पण यामुळे हाताने भांडी बनवण्यापेक्षा खूप जास्त वेगाने, जास्त सुबक आणि एकसारख्या आकाराची भांडी बनवता येऊ लागली.
आणि वाढत्या शहरांना भांड्यांची गरज तर असणारच, धान्य, पाणी साठवायला.
अगदी, ती गरज या शोधामुळे भागू लागली.
पण चाकाचा शोध नक्की कोणी लावला, हा प्रश्न जरा क्लिष्ट वाटतोय.
हो, आहेच. कारण मेसोपोटेमिया, पूर्व युरोप आणि आपली सिंधू संस्कृती अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास एकाच काळात चाकाच्या वापराचे स्वतंत्र पुरावे सापडले आहेत.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. अच्छा, म्हणजे एकाच वेळी अनेक ठिकाणी ही कल्पना सुचली असेल. काय पुरावे आहेत?
मेसोपोटॅमियात कुंभाराच्या चाकासोबतच उरुक शहरात सापडलेल्या विटांवर चाकांच्या गाड्यांची चित्र आहेत. ती पण साधारण तीन हजार पाचशे बीसीईच्या आसपासची.
बरं.
पण पूर्व युरोपात पोलंडमध्ये एक मातीचं भांडं मिळालंय, ब्रोनोसिस पॉट. त्यावर जगातलं सर्वात जुनं मानलं जाणारं चार चाकी गाडीचं चित्र आहे.
अरे वाह!
ते कधीचं आहे?
त्याचा काळ कार्बन डेटिंगनुसार छत्तीसशे एकतीस ते तेहतीसशे ऐंशी बीसीई दरम्यानचा ठरतो. म्हणजे कदाचित मेसोपोटेमियातल्या चित्रांपेक्षाही जुनं.
कमाल आहे. अजून काही उदाहरणं?
हो, नक्कीच. दोन हजार दोन साली स्लोवेनियामध्ये दलदलीत एक लाकडी चाक आणि आस सापडला. त्याला ल्युब्लियाना मार्शेस व्हील म्हणतात.
ते किती जुनं आहे?
रेडिओ कार्बन डेटिंगनुसार ते तीन हजार तीनशे चाळीस ते तीन हजार तीस बीसीई मधलं आहे. वाहतुकीसाठी वापरलेलं हे जगातलं सर्वात जुनं प्रत्यक्ष चाक मानलं जातं.
आणि आपली सिंधू संस्कृती? तिथे काय वेगळं आहे? सिंधू संस्कृतीत म्हणजे हडप्पा आणि मोहेंजोदडोमध्ये सापडलेले पुरावे अजून वेगळी आणि इंटरेस्टिंग कहाणी सांगतात.
कशी?
तिथे मातीची खेळण्यातली चाकं आणि चाकांच्या गाड्या खूप सापडल्या आहेत. काही संशोधकांच्या मते यातले काही नमुने रवी फेज म्हणजे सुमारे साडेतीन हजार बी सी ई इतके जुने असू शकतात.
अच्छा.
पण इथलं वैशिष्ट्य काय की इथे वाहतुकीसाठीच्या चाकांचे पुरावे आधी मिळतात आणि कुंभाराच्या चाकाचा वापर तुलनेने नंतर सुरू झालेला दिसतो.
अरे, म्हणजे मेसोपोटेमियाच्या अगदी उलट. तिथे आधी कुंभाराचं चाक, मग वाहतुकीचं.
हो, आणि सिंधूमध्ये कदाचित आधी वाहतुकीचं, मग कुंभाराचं. हे खूप महत्वाचं आहे.
का?
हे दाखवतं की सिंधू संस्कृतीतला चाकाचा विकास हा स्वतंत्रपणे तिथल्या स्थानिक गरजानुसार झाला असावा.
म्हणजे या सगळ्या पुराव्यांवरून असं म्हणता येईल की चाकाचा शोध कुठल्या एकाच ठिकाणी लागला आणि जगभर पसरला असं ठामपणे म्हणता येत नाही.
बरोबर. असं दिसतंय की चौथ्या सहस्रकात म्हणजे चार हजार ते तीन हजार बी सी मध्ये युरेशिया खंडात अनेक समाज एकाच प्रकारच्या तांत्रिक विकासाच्या टप्प्यावर होते. त्यांना सारख्याच समस्या होत्या.
त्यामुळे ही कल्पना एकाच वेळी अनेक ठिकाणी स्वतंत्रपणे सुचली असेल.
किंवा एका ठिकाणी लागलेला शोध खूप वेगाने दुसरीकडे पोहोचला असेल. दोन्ही शक्यता आहेत.
म्हणजे पहिला मानकरी कोण या वादापेक्षा महत्वाचं हे आहे की तो काळच तसा होता. युरेशियामध्ये तंत्रज्ञानाची एक मोठी लाट आली होती.
अगदी. आणि चाक हे त्या लाटेचं एक महत्वाचं प्रतीक होतं. या लाटेने मानवी समाजाला एका नव्या गतीच्या युगात नेलं.
पण ही सुरुवातीची चाकं नक्की कशी होती? आजच्यासारखी हलकी आणि आऱ्यांची तर नसणारच.
नाही, अजिबात नाही. ती सुरुवातीची चाकं भरीव, खूप जड आणि थोडी ओबडधोबड होती. ती झाडाचा ओंडका आडवा कापून बनवलेली नसतं बरं का?
का?
कारण तसं केलेलं चाक लाकडाच्या उभ्या धाग्यांमुळे लगेच तुटून जातं. त्याऐवजी लाकडाच्या तीन किंवा अधिक फळ्या एकमेकांना जोडून त्यांना आडव्या लाकडी पट्ट्यांनी किंवा नंतर तांब्याच्या पट्ट्यांनी एकत्र बांधून मग त्याला गोल आकार दिला जायचा.
अच्छा. हम्म. आणि त्यांना गाडीला कसं जोडायचंय?
मुख्यतः दोन पद्धती होत्या.
हं.
एक म्हणजे चाकं आसाला घट्ट जोडलेली असत आणि आस चाकांसोबत फिरायचा, जसं रेल्वेच्या चाकांमध्ये असतं.
हं. बरं. बरं.
आणि दुसरी पद्धत म्हणजे आस गाडीला स्थिर जोडलेला असे आणि चाकं त्यावर स्वतंत्रपणे फिरायची, आपल्या मोटारगाड्यांसारखी.
हं. दोन्ही प्रकारांचे पुरावे सापडतात.
हो, सुरुवातीच्या काळात दोन्ही रचनेचे पुरावे आहेत, म्हणजे दोन्ही पद्धती वापरून पाहिल्या गेल्या असतील.
या जड भरीव चाकांचा तेव्हाच्या संस्कृतींवर काय परिणाम झाला?
परिणाम नक्कीच मोठा होता. मेसोपोटेमियामध्ये शेतीतून आलेलं धान्य वगैरे माल वखारींपर्यंत किंवा बाजारात पोचवण्यासाठी उपयोग झाला.
हं.
व्यापारासाठी मालाची ने-आण सोपी झाली.
आणि युद्धासाठी?
हो, तिथेही स्टँडर्ड ऑफ ऊर नावाच्या प्रसिद्ध कलाकृतीत चारचाकी युद्धगाड्या दाखवल्या आहेत. त्याने सुमेरियन सैन्याला नक्कीच बळ मिळालं असणार.
आणि सिंधू संस्कृतीत? तिथे तर वाहतुकीचं चाक आधी आलं असं वाटतंय.
हो, तिथे चाकाचा वापर प्रामुख्याने व्यापार आणि वस्तूंच्या वाहतुकीसाठीच झालेला दिसतो.
सिंधू संस्कृतीचा विस्तार सपाट मैदानी प्रदेशात होता ना?
त्यामुळे बैलगाडी खूप उपयोगी ठरली असेल.
अगदी. तिथे सापडलेल्या असंख्य खेळण्यातल्या बैलगाड्या हेच सांगतात. आणि गंमत म्हणजे आजही आपल्याकडे ग्रामीण भागात ज्या बैलगाड्या वापरतात,
त्यांची रचना हडप्पाकालीन गाड्यांसारखीच आहे.
बरोबर. हे त्या डिझाईनच्या टिकाऊपणाचं आणि उपयुक्ततेचं उत्तम उदाहरण आहे.
पण इजिप्तची गोष्ट वेगळी आहे, नाही का? त्यांनी लगेच चाकाचा वापर सुरू केला नाही.
हो, हे खरंय. इजिप्शियन लोकांना चाकाची माहिती जुन्या साम्राज्याच्या काळापासून होती, म्हणजे सुमारे सव्वीसशे बीसीई पासून. काही पुरावे आहेत.
मग वापर का नाही केला?
पण सुरुवातीला त्यांनी वाहतुकीसाठी त्याचा व्यापक वापर नाही केला. काही लष्करी सामान हलवण्यासाठी किंवा बांधकामासाठी मर्यादित वापर झाला असेल. पण वस्तूंच्या वाहतुकीसाठी ते जास्त करून नाईल नदीतून बोटींवर आणि जमिनीवर घसरगाड्यांवरच अवलंबून होते.
चाकांचा खरा वापर कधी सुरू केला त्यांनी?
नवीन साम्राज्याच्या काळात, म्हणजे सुमारे सोळाशे बीसीई नंतर, तोही बाहेरून आलेल्या लोकांमुळे. यावरून काय दिसतं?
की फक्त तंत्रज्ञान असून उपयोग नाही.
बरोबर. स्थानिक परिस्थिती, उपलब्ध साधनं म्हणजे ओढायला प्राणी आहेत का आणि समाजाची गरज यावर त्याचा स्वीकार अवलंबून असतो.
पण या भरीव चाकांची एक मोठी मर्यादा होती, त्यांचं वजन.
अगदी. ती प्रचंड जड असल्यामुळे त्यांना वेग देता येत नव्हता. शेतमाल वगैरे हळूहळू नेण्यासाठी ठीक होत्या, पण युद्धात किंवा जलद प्रवासासाठी निरुपयोगी होत्या.
आणि याच गरजेतून मग पुढची क्रांती झाली असेल?
बरोबर. वेग आणि चपळाईच्या शोधातून चाकाच्या इतिहासातली दुसरी मोठी क्रांती, आऱ्यांच्या चाकाचा शोध, स्पोक्ड व्हील.
हे कधी झालं?
साधारणपणे दोन हजार बीसीईच्या सुमारास, कदाचित अनाटोलिया म्हणजे आजचं तुर्कस्थान किंवा युरेशियाच्या स्टेप्स गवताळ प्रदेशात, सिंताष्टा संस्कृतीसारख्या ठिकाणी या नवीन चाकाचा उदय झाला.
काय वेगळं होतं यात?
यात तीन मुख्य भाग होते. एक मधला मजबूत तुंबा, हब, ज्यात आस बसायचा. एक बाहेरची गोल पाळ, रिम, आणि या दोघांना जोडणाऱ्या लाकडाच्या किंवा नंतर धातूच्या पातळ दांड्या म्हणजे आरे, स्पोक्स.
यामुळे वजन खूप कमी झालं असेल.
अगदी. अनावश्यक वजन खूप कमी झालं, पण मजबूती टिकून राहिली. सुरुवातीच्या लाकडी आरे दाब सहन करायचे, तर नंतरच्या तारेच्या आरे ताण सहन करतात, ज्यामुळे चाकं अजून हलकी आणि कार्यक्षम बनली.
आणि या हलक्या वेगवान चाकांचा सगळ्यात मोठा उपयोग कुठे झाला?
अर्थातच लष्करी क्षेत्रात. या हलक्या चाकांमुळे दोन चाकी घोड्यांनी ओढले जाणारे अत्यंत वेगवान आणि चपळ रथ बनवणे शक्य झालं.
चॅरियट्स! हे तर प्राचीन जगातलं एक खतरनाक शस्त्र ठरलं असेल.
वापर करता येऊ लागला.
म्हणजे या एका शोधामुळे युद्धाचं स्वरूपच बदललं.
नक्कीच. याचा एक मोठा परिणाम म्हणजे सुमारे सोळाशे पन्नास बीसीईमध्ये हिक्सॉस नावाच्या लोकांनी रथांच्या जोरावरच इजिप्तवर विजय मिळवला होता.
अच्छा.
नंतर इजिप्शियन लोकांनी हे तंत्रज्ञान नुसतं शिकून घेतलं नाही, तर त्यात मास्टरी मिळवली. थुटमोसेस, रामसेस सारख्या फराऊंनी रथांच्या बळावरच मोठं साम्राज्य उभं केलं.
तुतमखमेनच्या कबरीत सापडलेले रथ याचंच उदाहरण आहेत ना?
हो, ते सुबक आणि हलके रथ इजिप्शियन कारागिरीचं उत्तम उदाहरण आहेत.
आणि हा रथांचा प्रभाव मग जगभर पसरला असेल?
हो, नक्कीच. मध्य पूर्वेपासून भारतापर्यंत रथांचा वापर युद्धासाठी, शिकारीसाठी झाला. रथ हे फक्त युद्धाचं साधन राहिलं नाही, तर ते राजेशाही थाटाचं, सामर्थ्याचं आणि प्रतिष्ठेचं प्रतीक बनलं.
पण रथ म्हणजे फक्त आऱ्यांची चाकं नव्हती.
नाही, त्यासाठी हलकी आणि मजबूत चाकं बनवण्याचं कौशल्य, वेगवान घोडे पाळणं, त्यांना जुंपण्याचं प्रशिक्षण, रथ बांधण्यासाठी लागणारं धातुकाम, सुतारकाम अशा अनेक गोष्टी एकत्र यावा लागल्या.
म्हणजे परत तेच, एक शोध हा इतर अनेक तंत्रज्ञान आणि कौशल्यांच्या विकासाला चालना देतो आणि मग एकत्रितपणे मोठा बदल घडतो.
अगदी बरोबर. रथांनी युद्धाचं मैदान बदललं, पण चाकाचा खरा आणि दूरगामी परिणाम तर समाजाच्या प्रत्येक भागावर झाला.
हो ना, चाकाने मानवी जीवनाची गती आणि आवाका दोन्ही वाढवला. शेतीमध्ये कसं?
शेतीत चाकं लावलेल्या नांगरांमुळे कमी श्रमात जास्त जमीन नांगरता येऊ लागली. अन्न उत्पादन वाढायला मदत झाली.
आणि चाकांच्या गाड्यांमुळे म्हणजे बैलगाड्यांमुळे शेतकरी आपला माल शहरांपर्यंत नेऊ शकले.
हो, खेडी आणि शहरं यांच्यातले आर्थिक संबंध वाढले, व्यापार वाढला, शहरांचा विकास झाला.
पाण्याच्या बाबतीत पण काही उपयोग झाला का?
हो, चाकाच्या तत्वावर आधारित रहाटगाडगं किंवा पर्शियन व्हीलमुळे पाणी उपसून शेतीला देणं सोपं झालं. सिंचनाखालील क्षेत्र वाढलं.
आणि वाहतुकीत तर क्रांतीच झाली म्हणायची.
नक्कीच. पूर्वी जिथे फक्त हलक्या आणि मौल्यवान वस्तू लांबवर नेता यायच्या, रेशीम, मसाले वगैरे,
तिथे आता धान्य, लाकूड, धातू, बांधकाम साहित्य अशा जड वस्तूंचीही वाहतूक मोठ्या प्रमाणावर होऊ लागली.
यामुळे व्यापार वाढला. फक्त वस्तूच नाही, तर विचार, कल्पना, संस्कृती यांचीही देवाणघेवाण वाढली.
आणि मग या वाढलेल्या वाहतुकीसाठी रस्त्यांची गरज निर्माण झाली असेल?
अगदी. रोमन साम्राज्याने तर हजारो मैलांचे दगडी रस्ते बांधले, जे त्यांच्या साम्राज्याला एकत्र ठेवायला महत्वाचे ठरले.
पण चाकाचा प्रभाव फक्त वाहतुकीपुरता नव्हता, नाही का? तुम्ही मगाशी म्हणालात की त्याने आपल्याला
सतत एकाच दिशेने फिरणारी गती दिली, कंटिन्युअस रोटरी मोशन. हे खूप महत्वाचं तत्व आहे. पुढे जाऊन जवळजवळ प्रत्येक मशीनचा आधार हेच बनलं.
उदाहरणार्थ?
वस्त्रोद्योगात बघा, सुमारे हजार बीसीईच्या आसपास भारतात शोध लागलेल्या चरख्याने सूत कातण्याला प्रचंड वेग दिला.
हो.
ऊर्जा निर्मितीमध्ये पाणचक्की आणि पवनचक्की यांनी नैसर्गिक ऊर्जा वापरून धान्य दळणे, तेल काढणे, लाकूड कापणे अशी कष्टाची कामं सोपी केली.
म्हणजे यांनी मानवी आणि पशुश्रमाची गरज कमी केली आणि पुढे औद्योगिक क्रांतीचा पाया घातला.
हं. बरोबर. चाकाने फक्त वस्तू हलवल्या नाहीत, त्याने कामाची पद्धत आणि विचार करण्याची दिशाच बदलली.
त्याने सतत कार्यक्षम यंत्राची कल्पना प्रत्यक्षात आणली.
आणि मग या चाकाभोवती रस्ते बांधणं, प्राण्यांसाठी योग्य जुंपणी बनवणं, वाहतुकीचं व्यवस्थापन करणं अशा पूर्ण सिस्टम्स उभ्या राहिल्या.
अगदी अचूक. चाक हे फक्त एक उपकरण नव्हतं, ते एक सिस्टम बिल्डर होतं. त्याने अर्थव्यवस्था, समाजकारण, अभियांत्रिकी, युद्ध तंत्रज्ञान सगळ्यांना कायमचं बदलून टाकलं.
पण इतका जग बदलणारा शोध असूनही इतिहासात एक मोठा आश्चर्य आहे, अमेरिकेतल्या संस्कृती.
हो, माया, इन्का, अष्टेक.
त्यांनी इतकी प्रगती केली, मोठी साम्राज्य उभारली, भव्य पिरामिड बांधले, अचूक खगोलशास्त्र होतं त्यांचं, हजारो मैलांचे रस्ते बांधले.
पण हे सगळं चाकांच्या मदतीशिवाय.
हो, हे कसं शक्य झालं असेल?
यात गंमत अशी आहे की त्यांना चाकाचं तत्व माहीत नव्हतं असं नाही बरं का.
म्हणजे?
कारण त्यांच्या काही खेळण्यांमध्ये चाकांचा वापर केलेला दिसतो. म्हणजे चाक कसं फिरतं, त्याचा काय उपयोग होऊ शकतो याची कल्पना त्यांना होती.
मग वापर का नाही केला मोठ्या प्रमाणावर? हे कोडं आहे.
याची अनेक कारणं एकत्र आहेत. पहिलं आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचं कारण, ओढायला प्राणी नव्हते.
अच्छा.
युरेशियामध्ये घोडा, बैल, गाढव, उंट होते.
हो.
अमेरिकेत स्पॅनिश लोक येण्यापूर्वी असे मोठे गाडी ओढू शकणारे प्राणी नव्हतेच. तिथला सगळ्यात मोठा पाळीव प्राणी लामा होता.
तो तर फक्त पाठीवर ओझं वाहून नेऊ शकतो, गाडी नाही ओढू शकत.
अगदी. जर ओढायलाच प्राणी नसतील तर चाकांच्या गाडीचा उपयोग मर्यादित होतो.
आणि तिथली भौगोलिक परिस्थिती, तिचाही परिणाम असेल.
नक्कीच. इन्का लोकांचं साम्राज्य उंच अँडीज पर्वतरांगांमध्ये होतं. त्यांचे रस्ते डोंगराळ, पायऱ्या पायऱ्यांचे, खोल दऱ्यांवर झुलते पूल. अशा ठिकाणी गाडी चालवणं जवळजवळ अशक्य.
माया आणि ॲझटेक यांचा प्रदेश?
बऱ्याच अंशी घनदाट जंगल आणि दलदलीचा. तिथे पायी चालणं किंवा नावा वापरणं हे गाडीपेक्षा जास्त सोयीचं होतं.
म्हणजे त्यांनी चाकांऐवजी त्यांच्या परिस्थितीला जुळवून घेणारी दुसरी प्रभावी व्यवस्था निर्माण केली होती.
हो, अगदी तसंच. इन्कांनी पंचवीस हजार मैल लांबीचं रस्त्यांचं जाळं विणलं होतं, ज्यावरून त्यांचे संदेशवाहक खूप वेगाने संदेश पोचवत आणि लामा मालाची न्याण करत.
आणि ॲझटेक लोकांनी?
त्यांनी तर राजधानी टेनोचिटलान एका बेटावर कालव्यांच्या जाळ्याने वसवली होती. ते वाहतुकीसाठी नावांचा, कॅनूजचा खूप वापर करत.
अमेरिकेतल्या संस्कृतींचं हे उदाहरण खूप महत्वाचं आहे.
हो, ते दाखवून देतं की फक्त तंत्रज्ञान असणं पुरेसं नाही, त्याचा स्वीकार आणि प्रसार हा समाजाच्या गरजा, उपलब्ध साधनं आणि भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतो.
म्हणजे चाकाचा वापर न करणं ही त्यांची कमतरता नव्हती?
नाही, उलट त्यांच्या परिस्थितीशी जुळून घेण्याची आणि पर्यायी मार्ग शोधण्याची ती एक यशस्वी रणनीती होती.
चाकांशिवाय त्यांनी मिळवलेलं यश हे त्यांच्या अभियांत्रिकी कौशल्याची आणि कल्पकतेचीच साक्ष आहे.
अगदी. यावरून हेही कळतं की मानवी प्रगतीचा मार्ग नेहमी एका सरळ रेषेत नसतो.
वेगवेगळ्या परिस्थितींमध्ये वेगवेगळी उत्तरं असू शकतात.
तर आज आपण पाहिलं की सुमारे साडेपाच हजार वर्षांपूर्वी मेसोपोटेमियातल्या कुंभाराच्या चाकापासून सुरू झालेला हा प्रवास सिंधू संस्कृतीच्या बैलगाडीपर्यंत,
इजिप्त आणि मध्य पूर्वेतील वेगवान रथांपर्यंत आणि पुढे पाणचक्की, पवनचक्की ते औद्योगिक क्रांती घडवणाऱ्या यंत्रांपर्यंत कसा विस्तारत गेला.
हो, सुरुवातीची जड, भरीव चाकं, मग वेगासाठी आलेली आर्यांची चाकं.
एकोणीसाव्या शतकात तारेची चाकं आणि हवा भरलेल्या रबरी टायरने आलेली क्रांती.
आणि आजचं त्याचं रूप सायकलपासून विमानापर्यंत.
अगदी जेट इंजिनमधल्या टर्बाईनपर्यंत सगळीकडे तेच मूलभूत फिरण्याचं तत्व. हा प्रवास फक्त एका वस्तूचा नाहीये. हा मानवी कल्पनाशक्ती, गरज आणि प्रयत्नांचा प्रवास आहे.
बरोबर. चाक निसर्गात तयार नव्हतं, ते आपण बनवलं.
आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा उरतो. चाकाने निःसंशयपणे जगाला वेग दिला, जग जवळ आणलं, प्रगतीला चालना दिली.
पण त्याचवेळी अमेरिकेतल्या त्या संस्कृती, माया, इन्का, अझटेक,
त्यांनी चाकांशिवाय भव्य साम्राज्य उभारली.
मग प्रश्न असा येतो की विकासाचा किंवा प्रगतीचा एकमेव मार्ग म्हणजे चाक किंवा एखादं विशिष्ट तंत्रज्ञानच आहे का?
की मानवी बुद्धी आणि सर्जनशीलता परिस्थितीनुसार पूर्णपणे वेगळे पण तितकेच प्रभावी आणि यशस्वी मार्ग शोधू शकते.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.